नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी गणित भाग दोन चा त्रिकोण हे प्रकरण बघत आहोत. त्यातील अत्यंत महत्त्वाचा जो प्रमेय आहे तो आज आपण या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. प्रमेय आहे आपला लंबदुभाजकाचे प्रमेय. आता प्रमेय काय आहे ते पहिला बघून घेऊया, पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आता प्रमेय दिलेला आहे बघा, तर रेषाखंडाच्या लंबदुभाजकावरील प्रत्येक बिंदू हा त्या रेषाखंडांच्या अंत्यबिंदूपासून समान अंतरावर असतो. म्हणजे काय, तर आता समजा हा आपला काय आहे, रेषाखंड आहे, बरोबर आहे, आणि ही काय आहे आपली लंब रेषा आहे. आता या लंब रेषावर कुठेही एखादा बिंदू घेतला तर तो रेषाखंड म्हणजेच बिंदू घेतला आणि रेषाखंड आहे त्याचे अंत्यबिंदू जर जोडले तर त्या दोघांची लांबी, जसं की पी ए आणि पी बी या दोघांची लांबी काय असणार आहे, समान असणार आहे. हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे, म्हणजे सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता पक्षामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, एक रेषा दिलेली आहे, एक लंबदुभाजक सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे ही रेषा आणि हा लंबदुभाजक, तेच आपण पक्षामध्ये लिहिलेलं आहे. काय लिहिलं, रेषा एल ही ए बी ची लंबदुभाजक रेषा आहे. ठीक आहे, ए बी ची एल ही लंबदुभाजक रेषा आहे. रेघ ए बी ला एम मध्ये छेदते. ठीक आहे, ए बी ला काय करते तर एम मध्ये छेदते. म्हणजे आता ही रेषा काय आहे आपली, रेषाखंड ए बी आहे, तर रेषा एल ही काय करते, एम या बिंदूमध्ये छेदते. बिंदू पी हा रेषा एल वरील कोणताही बिंदू आहे. मग आपल्याला सांगितलं होतं ना की एक बिंदू आपल्याला असा घ्यायचा आहे लंबदुभाजकावर की ज्याच्यामुळे काय होईल, अंत्यबिंदू जर जोडले तर ते काय असले पाहिजेत, एकरूप आले पाहिजेत. म्हणून आपण काय घेतला, पी हा बिंदू घेतला, म्हणून ती इथं लिहिलेला आपला बिंदू पी हा रेषा एल वरील कोणताही बिंदू आहे. ठीक आहे, आता साध्य करायचंय आपल्याला. साध्य काय करायचंय तर लांबी पी ए, पी ए ची लांबी बरोबर लांबी पी बी आहे हे आपल्याला साध्य करायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी एक रचना केलेली आहे. तर रेघ ए पी व रेघ बी पी काढा. म्हणजे पहिल्यांदा आपण काय घेतलं, ए पी आणि पी बी हे दोन रेषाखंड काढून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हा पहिला त्रिकोण तयार झाला, हा दुसरा त्रिकोण तयार झालेला आहे. ठीक आहे, आता एकरूपतेची कसोटी आपण या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजेच आपण काय घेतलं बघा, त्रिकोण P M A, P M A आणि दुसरा त्रिकोण पी एम बी हा त्रिकोण घेतलेला आहे. ठीक आहे, आता पहिली गोष्ट पी एम आणि पी एम ही काय आहे आपली सामायिक बाजू आहे, कारण दोन्ही त्रिकोणामध्ये पी एम ही बाजू आहे, त्यामुळे त्याला आपण सामायिक बाजू असं म्हणतो. म्हणून रेघ पी एम एकरूप रेघ पी एम आलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा लंबदुभाजक ज्या वेळेला असतो त्यावेळेला या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार होतो, म्हणून कोन पी एम ए एकरूप कोन पी एम बी आहे.
ठीक आहे, प्रत्येकी काटकोन नव्वद असल्यामुळं इथं आपण काय लिहू शकतो, प्रत्येकी नव्वद अंश किंवा प्रत्येकी काटकोन असं लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट, लंबदुभाजक ज्या वेळेला आपण एखाद्या रेषेवरती काढतो किंवा रेषाखंडावरती काढतो त्यावेळेला तो काय करतो, समान भागात काय होतो, दुभागतो. म्हणजेच या ठिकाणी रेघ ए एम एकरूप रेघ बी एम म्हणजेच काय, एम हा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काय झालं तर बघा इथं बाजू कोन आणि बाजू यामुळं त्रिकोण पी एम ए आणि त्रिकोण पी एम बी हे दोन्ही त्रिकोण काय झालेले आहे. त्यामुळेच काय झालं तर त्रिकोण पी एम ए एकरूप त्रिकोण पी एम बी झालेले आहे. कशावरून तर बाजू कोन बाजू म्हणजे बा को बा कसोटीवरून. आता हीच आकृती आहे पाठीमागं, म्हणून बघा इथं बाजू एकरूप होती, इथं नव्वद अंशाचा कोन होता आणि ही बाजू आणि ही बाजू सुद्धा एकरूप होती, त्यामुळे बाजू कोन बाजू यानुसार हे काय झालेले आहे, दोन त्रिकोण एकरूप झालेले आहेत. ठीक आहे, आता जर ते त्रिकोण एकरूप असतील तर त्याच्या राहिलेल्या बाजू आणि राहिलेले कोन हे सुद्धा एकरूप असतात. मग आपल्याला काय सिद्ध करायचं होतं तर पी ए आणि पी बी एकरूप आहेत हे आपल्याला सिद्ध करायचं होतं, म्हणून रेख पी ए एकरूप रेख पी बी लिहिलं, म्हणजेच एकरूप त्रिकोणांच्या संगत भुजा असं आलेलं आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी लिहू शकतो लांबी पी ए बरोबर लांबी काय असणार आहे, पी बी असणार आहे. जेवढी पी ए ची लांबी आहे तेवढीच काय असणार आहे, पी बी ची लांबी असणार आहे. ठीक आहे, यावरून काय झाले बघा, रेषाखंडाच्या लंबदुभाजकातील प्रत्येक बिंदू हा त्याच्या अंत्यबिंदूपासून समदूर असतो. ठीक आहे, हा होता आपला लंबदुभाजकाचा प्रमेय किंवा गुणधर्म. या ठिकाणी आपला लंबदुभाजकाचा जो प्रमेय आहे तो संपतो. व्हिडिओ आजचा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.